नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर MSRTC News Today आता लहानांपासून ते मोठ्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत एसटीचा बसचा मोफत प्रवास करता येणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एसटीने प्रवास करणाऱ्यांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, MSRTC News Today आता लहानांपासून ते मोठ्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत एसटी बसचा मोफत प्रवास करता येणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती MSRTC News Today. आता लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत एसटीचा प्रवास मोफत करता येणार आहे. MSRTC मोफत पास योजना ही राज्यभरात सुरू झालेला आहे. आपण सर्वजण कधी कधी दैनंदिन जीवनात प्रवासासाठी एसटीचा वापर करतो. परिवहन महामंडळाने एक खूपच उपयुक्त योजना ही अंमलात आणलेली आहे. या योजनेमध्ये तुम्ही कोणतेही पैसे खर्च न करता तुम्हाला अधिक सूट देखील मिळेल. बघा, या ठिकाणी आम्ही मोफत सवलतीच्या अटी व शर्ती जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. बघा, सर्वात आधी महिलांना अनेक प्रकारच्या कारणांमुळे 50% या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. बघा, सूट देखील दिलेली आहे. ही योजना साधी छोटी बस, निमरास बस आणि non adjustable sleeper bus, Shivshahi bus आणि शिवनेरी बस, शिवाई बस इत्यादी सर्व बसमध्ये MSRTC मोफत पास योजना लागू करण्यात आली आहे. बघा, पुढे महिलांना पास बनवावे लागतील आणि महिलांना सवलतीसाठी तिकिटांच्या रांगेत उभे राहावे लागणार. MSRTC News Today बघा, या सर्व योजना प्रवासी भाडे आणि ST बस सेवा, अपघात प्रतिबंध निधी आणि GSTच्या आधीच्या असतील. त्यामुळे तुमचे तिकीट 10 रुपयाचे असेल तर तुम्हाला 5 आणि 2 रुपयाची या ठिकाणी सूट मिळेल. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. जर तुमचे तिकीट 10 रुपयाचे असेल तर तुम्हाला 5 आणि 2 रुपयाची या ठिकाणी सूट मिळेल. म्हणजे तुमच्याकडे 10 रुपयाचे तिकीट असल्यास त्यावरती फक्त आणि फक्त 7 रुपये तुम्हाला द्यावे लागतील. या योजनेअंतर्गत तुम्ही राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात जाऊ शकता. मात्र संपूर्ण देशात जायचे असेल तर ही योजना फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित असेल. बघा, MSRTC मोफत पास योजना, राज्याबाहेर तुम्हाला वेगळे भाडे द्यावे लागेल. जर तुम्ही मुंबई ते बेळगाव असा प्रवास करत असाल तर सवलत फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत लागू होईल. त्यानंतर तुम्हाला पूर्ण तिकीट या ठिकाणी भरावी लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिलीप्रमाणे ST महामंडळाचा मोठा निर्णय, मुलांपासून वृद्धांपर्यंत मिळणार मोफत प्रवास, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.